अमरावती जिल्ह्यात एकूण आठ विधानसभा मतदारसंघ आहेत. त्यापैकी अमरावती आणि बडनेरा या दोन मतदारसंघाची मतमोजणी अमरावती शहरातील लोकशाही भवनात होणार आहे. तेवीस नोव्हेंबर रोजी सकाळी आठ वाजतापासून मतमोजणीला सुरुवात होईल. इत्यादी या ठिकाणी पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. लोकशाही भवन आणि बाहेरील परिसरात पोलीस तैनात करण्यात आले. ज्या ठिकाणी मतमोजणी पार पडेल त्या ठिकाणी बियाणी चौक ते विद्यापीठ रोडवरील वाहतूक पूर्णतः बंद ठेवण्यात येणार आहे.
अमरावती जिल्ह्यात आठ मतदारसंघ आहे, त्यापैकी दोन मतदारसंघाची मतमोजणी इथे लोकशाही भवनमध्ये होणार आहे, अमरावती आणि बडनेरा. बाकी इतर मतदारसंघाची मत मतमोजणी त्या त्या मतदारसंघामध्ये होणार आहे. त्याच्यासाठी पूर्ण तयारी करण्यात आलेली आहे प्रशासनातर्फे. Security arrangements, three tier security arrangement असते काउंटिंगसाठी, त्याचीसुद्धा पोलिसांनी नियोजन केलेलं आहे. बाकी प्रत्येक मतदारसंघामध्ये ई व्ही एम मशीनसाठी चौदा टेबल्स लावण्यात आलेली आहे. पोस्टल बॅलेट आणि ई टी पी एससाठी वेगळी टेबल्स लावण्यात आलेली आहे प्रत्येक मतदारसंघाने आहे. आणि काउंटिंग सेंटरवर आतमध्ये फक्त कॅन्डिडेट्स, त्यांचे इलेक्शन एजंट्स आणि मीडिया पर्सन्स हेच अलाउड राहणार आहे. मात्र काउंटिंग हॉलमध्ये मोबाईल फोन कोणाला अलाउड होणार नाही, म्हणून मला सर्वांना आवाहन करायचं आहे, काउंटिंग सेंटरवर जे काही नियम आम्ही आता घोषित केलेले आहे, जे काही आदेश घोषित केले आहेत, ते सर्वांनी पालन करावे, जेणेकरून उद्या मतमोजणी शांततेत करता येईल.
सर, अ, लवकरात लवकर मतमोजणी आटपावी अ, अशी यासाठी नेमकं काय आयोजन करण्यात आलं आणि किती वाजेपर्यंत निकाल हाती येतील आणि काय अंदाज आहे?
नाही, आमचा मेन उद्देश आहे की अचूक माहिती आली पाहिजे आणि मतमोजणी व्यवस्थित झाली पाहिजे. लवकरात लवकर ठीक आहे, ते सुद्धा आपण करू, लेकिन मेन उद्देश आहे की व्यवस्थित झाली पाहिजे मतमोजणी. और ह्याच्यासाठी वेगळा आता काउंटिंग हॉलच्या जवळच वेगळा मीडिया हॉलसुद्धा करण्यात आलेला आहे. कॅन्डिडेटसाठी सुद्धा वेगळी व्यवस्था करण्यात आली आहे बसण्याची. आणि आमचं नियोजन असं आहे की जे राऊंड्स आहे, प्रत्येक राऊंडामध्ये बहुतेक अर्ध किंवा अर्धा तासाचा किंवा फोर्टी फाय मिनिट्सचा वेळ लागेल. तो वेगळे वेगळे मतदारसंघामध्ये वेगळे वेगळे फेऱ्या होणार आहे. तो आपला उद आपला उद्देश हेच आहे की व्यवस्थित मतमोजणी झाली पाहिजे आणि अचूक झाली पाहिजे.
Thank you.
A S news महाराष्ट्राकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.